त्या महिलेचा जीव वाचवणाऱ्या वाहतूक पोलिसांचा शिवसेनेकडून सत्कार. कल्याणच्या गांधारी गणेशघाट परिसरात घडली होती घटना. निर्माल्य टाकण्याच्या निमित्ताने गांधारी नदीकिनारी गेलेल्या आणि नंतर नदीमध्ये वाहून जाणाऱ्या महिलेचा जीव दोघा वाहतूक पोलिसांनी वाचवल्याची घटना काल घडली होती. कल्याण शहर वाहतूक शाखेचे पोलीस मच्छिंद्र चव्हाण आणि ट्रॅफिक वॉर्डन संजय जयस्वाल अशी या दोन्ही पोलिसांची नावे आहेत. या दोन्ही वाहतूक पोलिसांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या महिलेचा जीव वाचवल्याबद्दल कल्याण शहर शिवसेनेतर्फेही त्यांचा सत्कार करण्यात आला. शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
पोलीस विभागातर्फे ट्रॅफिकचे जे आपले मच्छिंद्र चव्हाण आणि संजय जयस्वाल हे वॉर्डन, या दोघांनी काल कल्याणकरांच्या एका ज्येष्ठ आमच्या आई यांचा जीव वाचवला. ही खूप मोठं धाडसाची गोष्ट आहे, कारण काल आपण पाहिलं असेल की संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये पुराचं थैमान होतं आणि पावसाच्या पाण्याच्या पुराच्या याच्यात ही उल्हास नदी या गांधारी ब्रिजच्या इथे आपण पाहतो की नेहमी भरलेली असते. अशा परिस्थितीत त्यांच्याकडे एका नागरिकाने सांगितलं की या ठिकाणी एक महिला मी पाहिली आणि ती महिला अचानक गायब झालेली आहे. तर तातडीने कुठलाही विलंब न करता त्यांनी या इथं येऊन पाहता त्या महिलेचा साडीचा पदर त्यांना दिसला पाण्यामध्ये, म्हणून त्यांनी तो पदर पकडायला गेले तर त्यांचा हात त्यांच्या हातात आला आणि ती महिला पूर्णपणे त्या ठिकाणी बुडालेली होती. अशा परिस्थितीमध्ये धाडस करून एवढा मोठा पुराचं पाणी असताना या दोन्ही लोकांनी खूप धाडसाचं काम केलेलं आहे. स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी एक महिलेचा जीव, एक आजीचा जीव वाचवला आहे. त्यापेक्षा दुसरं पोलीस खात्याला शाबासकी काय देणार? शेवटी पोलिसांबद्दल लोक वेगवेगळ्या प्रकारची चर्चा करत असतात, परंतु असे धाडसी आणि शौर्य असणारी जी पोलीस विभागातील आपली जी मंडळी आहे यांच्यामुळे पोलिसांचं नाव आज अबाधित आहे, टिकून आहे. आणि आम्ही शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने या शहरामध्ये एक चांगलं काम करणाऱ्या अधिकाऱ्याचा सत्कार व्हावा म्हणून आज आम्ही शिवसेनेचे काही पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्यांचा मनापासून शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी सत्कार केलेला आहे. आणि पुन्हा त्यांना मी आशा देतो की असेच काम आपण करत राहा, जेणेकरून भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारे आपल्या सेवेमध्ये देशसेवा असो, त्या सेवेमध्ये कुठं कमी पडता कामा नये, एवढीच मी शुभेच्छा देतो.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.